नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, पंजाबरावच्या ऑगस्ट महिन्याचा नवीन हवामान अंदाज या तारखेपर्यंत बरसणार मुसळधार पाऊस, पाहूया अंदाज हवामानाचा. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार ते अतिजोरदार पावसाची हजेरी लागली आहे. काही भागात अक्षरशः अतिवृष्टी झाली आणि तिथे पूर सदृश्य परिस्थिती पाहायला मिळाली. पुणे, कोल्हापूरमध्ये पूरस्थिती तयार झाली होती. आता मात्र राज्यातील पावसाचा जोर थोडासा कमी झाला असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. मात्र यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांना मोठा फटका बसला आहे. पूरस्थिती तयार झाल्याने सर्वसामान्य नागरिकांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबरावांचा एक नवीन हवामान अंदाज समोर आला आहे. पंजाबरावांनी वर्तवलेल्या आपल्या सुधारित हवामान अंदाजानुसार आज आणि उद्या राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. हा हा पावसाचा जोर पुढल्या महिन्यातही कायम राहणार आहे. पाच ऑगस्टपर्यंत राज्यात पावसाचा जोर असाच कायम राहणार असा अंदाज पंजाबरावांनी दिला आहे. या काळात राज्यातील विविध भागांमध्ये पाऊस पडणार आहे. या कालावधीत दर दररोज भाग बदलत पाऊस पडणार असे पंजाबरावांनी सांगितले आहे. काही भागात रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडणार, कडे मुसळधार पाऊस पडणार, तर कुठे अतिवृष्टीसारखा पाऊस पडणार असा अंदाज पंजाबरावांनी दिला आहे. कोकण, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मध उत्तर महाराष्ट्र या भागात चांगल्या पावसाची शक्यता आहे. पंजाबरावांनी च्या मते या वर्षी जायकवाडी, येलदरी यासारखे अनेक प्रमुख धरणे शंभर टक्के भरणार आहेत. यामुळे यंदा पावसाची कटकट राहणार नाही. गेल्या वर्षी जशी परिस्थिती होती तशी परिस्थिती यंदा राहणार नाही, हे पंजाबरावाच्या अंदाजावरून स्पष्ट होत आहे. दरम्यान भारतीय हवामान खात्याने देखील राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये तीन ऑगस्टपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता वर्तवली आली आहे. I am डीने सांगितलेल्याप्रमाणे खानदेशातील धुळे, नंदुरबार, जळगाव आणि पूर्व विदर्भातील सहा तसेच पश्चिम विदर्भातील पाच अशा एकूण चौदा जिल्ह्यांमध्ये तीन ऑगस्टपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोकणातील सर्वच सर्व जिल्ह्यांमध्ये तीन ऑगस्टपर्यंत अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. खानदेश वगळता संपूर्ण मध्य महाराष्ट्र एकतीस जुलैपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि एक ऑगस्टपासून या भागात पावसाचा वाढणार आहे. महाराष्ट्रातील मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.